शेतकरी मित्रांनो नमस्कार. बेवडाचं पीक म्हणून आपण ऊस शेतीमध्ये हरभरा पिकाला अनन्यसाधारण महत्त्व देतो. हरभरा हे पीक ऊस शेतीमध्ये का करायचं? कारण ऊस शेतीमध्ये कंटिन्युअसली पाणी देऊन जमीन खूप खालच्या थरातली घट्ट होऊन जाते आणि ती जर घट्ट झालेली जमीन फुटली नाही <clears throat> तर पाण्याचा निचरा खूप कमी प्रमाणात होतो शेतामध्ये आणि असा जर निचरा कमी प्रमाणात झाला तर ऊसाच्या मुळ्यांची वाढ होत नाही आणि जमिनीच्या <clears throat> भौतिक गुणधर्म देखील चांगले राहत नाहीत पिकाच्या वाढीसाठी, मुळाच्या वाढीसाठी. यासाठी आपण हरभरा हे पीक शेतकरी मित्रांना सजेस्ट करतो. आता हरभरा जवळपास काढणीकडं झुकायला लागला आहे, काढायलाच यायला लागला आहे. थोड्या दिवसात, एक पंधरा वीस दिवसात काढायला येईल आणि मध्ये तुम्हाला करडई दिसते. ह्या शेतातली परिस्थिती दाखवतो तुम्हाला. ही परिस्थिती तुम्ही जर बघितली, अजून ह्याच्यामध्ये <clears throat> भेगा पडणार आहेत, पण ही परिस्थिती बघा शेतामधली सध्या कशी आहे. म्हणजे <clears throat> पूर्ण अशा मोठ्या मोठ्या भेगा शेतामध्ये पडायला लागल्यात, तुम्हाला दिसतात अशा. आणि <clears throat> हा जो हार्ड पॅन ब्रेक ब्रेक करायचं काम आहे ते फक्त हरभरा हे पीकच करू शकते, दुसरं कुठलं पीक करू शकत नाही. करडई देखील हे एक पीक तुम्हाला अशा पद्धतीनं हार्ड पॅन ब्रेक करायचं काम करू शकते. हे बघा, हे तर तुम्ही बघू शकताय, जवळपास एक एक फुटाच्या <clears throat> भेगा शेतामध्ये पडल्यात. तर ह्याच्यामुळे काय होणार आहे, जमिनीमध्ये एरिएशन वाढणार आहे, खालचा हार्ड पॅन ब्रेक होणार आहे. हरभऱ्यामुळे नत्राचं स्थिरीकरण चांगल्या पद्धतीने शेतामध्ये <clears throat> होणार.